नमस्कार सर यूट्यूब फॅमिली, सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. तर चला आपल्या नवीन छानशा ब्लॉगमध्ये सर्वांचा नमस्कार. तर चला मी सांगतो तुम्हाला, आज दोन वर्षात आपण यशस्वी झालेलो आहे. तर हां, व्हिडिओ आज नक्कीच बघा, कुणी चुकवू नका प्लीज. व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा, चुकवू नका, एवढंच अपेक्षा आहे. तर चला, मी आलेलो आहे आपल्या शाळेत. तर सग सर्वांच्या अगोदर आपल्या पावसाळा दिवस आहे. तर या पावसाळ्या दिवसात एका आमच्या खेडेगावातली शाळा, सिटीत आणि खेडेगावात ही फरक असतं मान्य आहे, सिटीत आणि खेडेगावात फरक आहे मान्य आहे, पण त्यातले त्यात आमचे हे खेडेगावातली तुम्ही बघून घ्या वयस बघा. हे प म्हणजे गेल्या वेळी बघा, गेल्या वेळी हा पत्रा जो आहे का नाही पत्रा, गेल्या वेळी पाऊस आणि तुफान लय होतं. मी गेल्या वेळी एक व्हिडिओ पण टाकलेला बघा फार. आणि ही आमची सागवान झाड आहेत बरं का. आणि मी खास करून मी सागवान झाडातच उभा आहे. आणि आमची शाळा बघा कसे सगळे लोखंड वगैरे आहेत. आणि दुसरी गोष्ट असं नाही, या शाळाला C C T V footage पण आहे, C C C C T V footage पण आहे शाळाला बरं का. तर सगळीकडं सुरक्षित आहे शाळा. एवढंच की वाईस थोडाफार इकडे तिकडे चालतेच की तुम्हाला माहीत आहे. हां, तर चला, तर बघा दोन वर्षातनं मी आज यशस्वी झालो आहे, खूप खुश आहे. आणि तुम्हाला त्याच्या अगोदर एक माझी कहाणी सांगतो. तुम्हाला माहीत आहे सर्वांना, गाडी आपली आहे जे सी बी हप्त्यावली आहे. काही वेळ काढून मला कामाला पण जावं लागतं, त्यातून अधूनमधून मी कामाला जातो बरं का, आणि जावं लागतं. तर असू द्या, चला तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तुमच्या सर्वांच्या भरभरून आशीर्वादमुळे मला ती आज आनंदाची गोष्ट मिळालेली आहे. तर चला सांगतो तुम्हाला अजून दो दोन चार गोष्टी आहेत त्या, तशाच काय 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 आहेत त्या. तर बघा मी सांगतो, सोनू, पिल्लू, दाजी, दिदी, आई, वडील, सगळे भाव म्हणजे सगळं तुम्हाला माहीत आहे बरं का. तर आज ही माझी परिवारातली सगळी व्यक्ती दिसत असतील तर तुम्हाला माहीत आहे, फक्त आणि फक्त राजश्री दिदीमुळे दिसते, दिसतोय आम्ही, तुम्हाला पण माहीत आहे, दिसतो ही तुम्हाला पण माहीत आहे. तर आम्हाला सगळ्यांना आपल्या यूट्यूब फॅमिली सर्वां सर्वांना जुळवून म्हणजे एकामेकाला ओळख करून गेलेली आपल्या राजश्रीताई जी तिथं पण असू दे, ती खुश राहिली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. दाजी पण खुश राहायला पाहिजे, अरुण दाजी एवढीच अपेक्षा आहे. ट्रॅक्टर चालला आहे मागं बरं का. तर मी सांगतो, दाजी, सोनू, पिल्लू ह्यांचे ही आणि हे आल्यानं मला पायगुण ह्यांचं चांगलं काय काय पायगुण असतं, तर चांगलीच गोष्ट आहे आलेली. तर मी तुम्हाला सर्व लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, मी सांगणार झाले लास्ट तुम्हाला नक्कीच सांगेन मी काय आहे काय नाही. तर बघा कसं आहे माहिती आहे का, यूट्यूबवर डॉलर कमवणं एवढं सोपं नाही असं तुम्हाला माहीत आहे. मी दोन वर्ष झालं एवढं घासतोय, पण एकही डॉलर कमवलं नाही, एकही काय केलेलं नाही बरं का. मी दोन वर्ष झालं मी घासतोय त्यावर, काही म्हणजे काहीच नाही. लई खूप त्रास होतो एक डॉलर कमवायला, खूप त्रास होतो. खूप सहनशक्ती पाहिजे त्या लोकांना बोललेलं हे केलेलं, खूप खूप म्हणजे खूप त्रास आहे, तुम्हाला माहीत आहे. आणि त्यात वेळ वेळ काढून एडिट करणं, पुन्हा ते संग अपलोड करणं फार म्हणजे फार खूप त्रास आहे. खूप म्हणजे खूप कष्ट लागतं. आणि एडिट करणं त्याला हे म्हणजे करणं फार म्हणजे फार अवघड आहे. मी एडिट करत नाही कधी, मी असंच फेकून देतो व्हिडिओ, असंच अपलोड करून टाकतो. हे फेकून द्यायचं म्हणजे आपली एक खेडेगावातली गोष्ट आहे बरं का, ही खेडेगावातली गोष्ट आहे फेकून देणं म्हणजे असं. सॉरी, तर कोणाला असं काय वाटलं तर माफी मागतो. तर सर्वांनी सपोर्ट करा बरं का प्लीज सर्वांनी. तर थोडा व्हिडिओ पुढं जाऊ द्या, एवढंच म्हणणे आहे की फक्त काय नाही, फक्त मी आज चेक केलं तर फक्त एक थोडं कमी पडायला लागले, लई नाही. तर चला सगळ्याच्या अगोदर सर्वांना धन्यवाद म्हणतो मी, तुमच्यामुळं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर बघा आज मी एवढे दिवस काम केलं पण माझा काही उपयोग होत नव्हता, काही म्हणजे काय नाही, काही म्हणजे काय उपयोग नव्हता. पण आजवर <laughs> आजवर बरं का दीदी दाजी पैलवान येऊन गेले आणि मी त्यात यशस्वी झालो. तर बघा ही कसलं नातं, कसली माया असेल, काय पायगुण असेल बघा तुम्ही बरं का. तर मला एक म्हणतो मी, पहिलं मी का नाही तुम्हाला माहीत आहे, पहिलं मी मोनिटाईज केलेलं, त्यात अनडिसेबल झालो पहिल्यांदा पण. आणि दुसऱ्यांदा पण मी क कवर केलेलं, म्हणजे ती ॲडिशनल वगैरे टाकलेलं, त्यातनं पण मी नाकाम झालो. दोनदा मी नाकाम झालो, म्हणजे अनडिसेबलच झाला. म्हणजे ती रिझ म्हणजे हे हेच लागत होतं लालगं लालगं, मला पण ते जमना, पण ॲडिशनल रद्दच करत होतं, प्रत्येक वेळी फेकत होतं बाहेर. तर शेवटी रविदादाला पण दिलेलं मी, ती रविदादानं पण केलेलं, पण ती त्यात यशस्वी झालो नाही बरं का, मी त्यात यशस्वी झालो नाही. पहिला पण चॅनल आपला रविदादाने, रविदादाला नमस्कार करतो, त्यांनी फार सपोर्ट केलेला आहे आपल्याला बऱ्यापैकी. तर पहिल्या पण चॅनलला राजश्री दिदीला मोनिटाईज करायला रविदादा माहिती देत होते, दाजी इकडं तीस कसं करेल तसं सोनू दाजी करायची इकडं, पण माहिती रविदादा पूर्णपणे देत होते बरं का, पूर्णपणे माहिती देत होते. आणि माझं पण मागं दिलेलं एक ते काय अनडिसेबल झालं, काय कामानं अनडिसेबल झालं. तर रविदादाचं प्रत्येक वेळी रविदादा खूप म्हणजे कोणाला म सर्वांना मदत करते बरं का, काही नाही. आणि आज फक्त आणि फक्त मला का नाही तुमच्या सर्वांचीच गरज आहे, तुमच्या सर्वांची गरज आहे मला. तर असू द्या, चला मी मेन पॉईंटवर येतो की दोन वर्षात ना का नाही मी म्हणजे आज यशस्वी झालेलो आहे त्यात, म्हणजे फार आपण खुश आहे बरं का. हो का, तुम्हाला लावतो सर्व काय आहेत काय नाही. आणि नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा बरं का, लास्टपर्यंत बघा. तर पहा हो, तर बघा हे आपल्याला का नाही हे पिन आलेले आहे आपल्याला, हे काय पिन आलेले आपल्याला. ठीक आहे, सगळे मुलं बघायला लागले तिकडे मला. हो का, पिन आलेले तुमच्या संतोषला. हो का, फक्त फक्त तुमच्या आशीर्वादामुळे पिन आलेले आहे आपल्याला, तर फार खुश आहे आपण. पण तुम्हाला सांगतो मी, जेव्हा का नाही यूट्यूबवर तुम्हाला सांगितले मी डॉलर बनवणं एवढं सोपं नाही. जेव्हा ही पिन येईल का नाही तेव्हाच तो खरा यूट्यूबर तवा होतो, तवर नाही बरं का. ही पिन जेव्हा येईल का म्हणजे पिन भरं ना आपण तेव्हाच खरा यूट्यूबर होतो. तवर यूट्यूबर तो नावाला असतो, खरंच आहे. जेव्हा पिन येईल केव्हा जेव्हा भरेल सबमिट करेल तेव्हाच यूट्यूबर होतो तो. तर एवढंच मला म्हणायचं आहे. तर व्हिडिओ बघत जावा, व्हिडिओला सपोर्ट करत जावा, एवढंच अपेक्षा आहे माझी. तर आज आम्ही सर्व फॅमिली दिसतो, तर आज राजश्री ताईमुळं दिसतोय. तर तुम्हाला सर्वांना नमस्कार, म्हणजे धन्यवाद सर्वांना. एवढं म्हणतो मला म्हणजे आज काय बोलायचं आणि काय कळेना झाले मी ह्याच्यासाठी तुम्हाला खरं सांगू का, मी आज कधीच प्रॅक्टिस करत नाही, पण मी दोन तीनदा आज प्रॅक्टिस केला आहे मी हा व्हिडिओ बनवायसाठी. मी दोन तीनदा व्हिडिओ बनवून मी डिलीट पण मारलेला आहे, त्यामुळं मला काहीच कळेना. तर चला तुम्हाला सर्वांना पुढल्या व्हिडिओत भेटतो, धन्यवाद. तर पावसा पाण्याचं वातावरण बघा कसं आहे इकडं आमच्या इकडे, फुल पाऊस आहे बरं का. एक पाच दहा मिनटाला पाच दहा मिनटाला येते. तर चला मी फार खुश आहे, धन्यवाद, नमस्कार. पुढले व्हिडिओ सर्वांना भेटतो. आणि ज्यांनी सबस्क्राईबर केलं नाही प्लीज प्लीज त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा तुमच्या संतोष भावाला. धन्यवाद, नमस्कार. आता ठेवतो मी फोन, मला काय बोलायचं काहीच कळेना झाले. नमस्कार.